समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत तुळ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायचे आहेत, शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, विवाह योग आणि याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये करिअरची संधी कशी निर्माण होऊ शकते, व्यापारामध्ये कसे यश प्राप्त होऊ शकते याबद्दलची तर माहिती संपूर्ण जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची तूळ रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश शुक्र ज्यांचं गोचर राशीपत्रिकेतील भाग्यातनं होत आहे. शुक्रदेवांचं गोचर भाग्यातनं होणं म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त होणं आणि त्याचबरोबर अध्यात्माची जोड असून एखादं शुभ कार्य, मांगलिक कार्य तुमच्या हातून घडून येणं हाच तर सगळ्यात मोठा अनुभव देणारा तुम्हाला संपूर्ण महिना राहणार आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये कोणतेही कार्य करताना तुमच्याकडनं सर्वात प्रथम मनातनं प्रोत्साहन निर्माण झाल्यामुळे ते काम गतीने आणि योग्य पद्धतीने तुमच्याकडनं होऊ शकेल. याबरोबर धनस्थानाची स्थिती पाहता कुटुंबाचं सौख्य आणि धनवृद्धिंगत होण्याच्या दृष्टीने विचार केला तर धनेश मंगळदेव जे सप्तमातनं गोचर करत आहेत, राशीपत्रिकेतील सातवं घर ज्यावरनं आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो आणि भागीदारीचे व्यापारही पाहतो, या ठिकाणी असणारे मंगळदेव नक्कीच तुम्हाला उद्योग व्यवसायातनं मोठ्या प्रमाणातील लाभ प्राप्त करून देतील आणि अनेक लाभांच्या संधी निर्माण करून देतील. त्या माध्यमातनं नक्कीच तुम्ही गुंतवणूक करू शकाल आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याची जी इच्छा आहे ती इच्छा सुद्धा पूर्ण करू शकाल. अशा पद्धतीने हा महिना आर्थिक व्यवहारासाठी 13 जुलैपर्यंत अतिशय शुभ म्हणता येईल. त्याबरोबरच कुटुंबाच्या सानिध्यात राहून जास्तीत जास्त त्यांच्या अडचणी सोडवणं किंवा त्यांच्यासोबत कम्युनिकेशन योग्य पद्धतीने वार्तालाप करून त्यांच्या जीवनातील अडचणींना सोडवण्याचा प्रयत्न तुमचा या महिन्यात विशेष राहणार आहे. त्याबरोबर भावंडांचं सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तम प्रकारचं लाभेल. तृतीय स्थानावरून आपण परिश्रम पण पाहतो आणि कीर्ती प्रसिद्धी सुद्धा पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला यश गुरुदेव जे अष्टमातनं गोचर करतायत त्यामुळे या महिन्यामध्ये परिश्रमातनं यश लाभ प्राप्त होणं असे संकेत दर्शवत आहेत. याबरोबरच मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना विशेष लाभ. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर ज्यावरून आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. वाहन वास्तूच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये शनिदेव वक्री आहेत.
शनिदेव वक्री असणं म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या वास्तूमध्ये सुख, शांती, आनंद प्राप्त करून घेण्यासाठीचे शुभ संकेतच म्हणता येतील. नवीन वास्तू किंवा वाहन खरेदी करायचं असेल तर मात्र तुम्हाला या महिन्यामध्ये थोडेसे परिश्रम जास्त पडणार आहेत. याबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. येथील पाचवं घर ज्यावरनं आपण शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर शिक्षणासाठी हा महिना अतिशय उत्तम आहे. नवीन ऍडमिशन करायचं असेल किंवा एखाद्या शिक्षणामध्ये तुम्हाला इंटरेस्ट होता, ते शिक्षण पूर्ण करायचं होतं पण बऱ्याच दिवसापासून ती इच्छा सुप्त होती, पूर्ण होत नव्हती, नक्की या महिन्यात तुम्ही ते ऍडमिशन घ्या. शिक्षण अगदी उत्तमरित्या तुमच्याकडनं पूर्ण होऊ शकेल. याबरोबर कॉमर्स किंवा सायन्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे. याचबरोबर कला क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा या महिन्यामध्ये विशेष संधीचा काळ आहे. कला क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण अर्जित करत आहात किंवा शिक्षण तुमचं पूर्ण होत आलेलं आहे आणि नवीन काहीतरी संधीत तुम्ही असाल तर नक्कीच तुम्हाला या महिन्याच्या 16 तारखेनंतर ती संधी प्राप्त होऊ शकते. अर्थात वाणिज्य क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम आहेच, तसेच कला क्षेत्रामध्ये सुद्धा शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना अतिशय लाभदायक म्हणता येईल. त्याबरोबर पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण अर्जित करणाऱ्या विद्यार्थी वर्गाला या महिन्यामध्ये अभ्यासाची टाळाटाळ होऊ शकते. त्यामुळे नक्कीच तुम्ही विशेष अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. तुमच्या पालकांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांकडनं गणित या विषयाचा अभ्यास बारकाईने होतोय की नाही या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीसोबत थोड्याफार प्रमाणात आर्ग्युमेंट्स होऊ शकतात. फार मोठ्या प्रमाणातील हे कुयोग अजिबात नाहीत, कारण शनिदेव आता वक्री आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणातील कुयोग नक्कीच नाही आहेत, परंतु किरकोळ प्रमाणात मतभिन्नता होऊ शकते. याचं कारण म्हणजे पंचम स्थानाचे अधिपती हे सध्या स्थितीमध्ये वक्र स्वरूपातनं गोचर करत आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही नात्यामध्ये दुरावा निर्माण होणार नाही या गोष्टीची बारकाईने लक्ष द्या. बरंच पाचव्या घरावरून आपण संततीचं सौख्यही पाहत असतो. संतती सौख्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. तुमच्या संततीकडनं आनंददायी वार्ता करणी पडू शकते. त्यांच्या शिक्षणासाठी किंवा विवाहासाठी तुम्ही चिंतित असाल तर नक्कीच ती काळजी चिंता सुद्धा आता कमी होऊ शकते. अशा पद्धतीने शुभ ग्रहमान आहे. पत्रिकेतील सहावं घर ज्यावरून आपण आरोग्य योग पाहत असतो आणि याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मीन रास आणि राहू देवांची उपस्थिती षष्ठ स्थानात नाही, त्यामुळे व्यवहार करताना थोड्याशा बारकाईने लक्ष देण्याची आवश्यकता या महिन्यात जाणवू शकते.
मोठ्या प्रमाणातील कुयोग नाही, परंतु व्यवहार करताना नक्कीच काळजी घ्या असा सल्ला मी या माध्यमातून देऊ शकते. त्याचबरोबर आरोग्याच्या किरकोळ प्रमाणात तक्रारी निर्माण होऊ शकतात. सर्दी, पडसे, कफ, वाताचे विकार वारंवार तुम्हाला या महिन्यात जाणवू शकतात. विशेष काळजी तुम्ही तुमच्या आरोग्याची या महिन्यात घ्यायची आहे. पत्रिकेतील सातवं घर हे जोडीदाराचं सौख्य दर्शवतं. तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये सप्तमेश सप्तम स्थानात आहेत, त्यामुळे तुमच्या जोडीदाराची साथ सोबत लाभणार आहे. या महिन्याच्या 13 तारखेपर्यंत विशेष तुम्हाला त्यांचं सहकार्य लाभेल. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या जोडीदाराच्या भाग्योदयासंदर्भातील काही शुभ वार्ता करणी पडतील. त्यांच्या करिअर रिलेटेड काही महत्त्वपूर्ण डिसिजन त्यांच्याकडनं घेतले जातील आणि त्या माध्यमातून ते स्वतःही आनंदित होतील आणि तुम्हालाही आनंद प्राप्त करून देतील. असे शुभ संकेताचा हा महिना आहे. त्याबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील नववं घर ज्यावर आपण भाग्योदय पाहतो, या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे कर्मस्थानात न होत आहे. बुधदेवांचं गोचर 19 जुलैपर्यंत कर्मात न होणार आहे. त्यामुळे भाग्याला कर्माची साथ लाभेल आणि उत्तमरित्या तुम्हाला नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल आणि त्यामध्ये करिअर तुमचं नक्कीच व्यवस्थित मार्गी लागेल. अशा पद्धतीने शुभ संकेताचा हा महिना आहे. व्यवसाय करायचे झाल्यास तुम्हाला या महिन्यामध्ये प्लास्टिक, द्रव पदार्थ, गोड पदार्थ, संगणक क्षेत्र या संदर्भातील व्यावसायिक वर्गाला अतिशय उत्तम महिना म्हणता येईल. याबरोबरच द्रव पदार्थासंदर्भातील सर्व प्रकारचे व्यवसाय ज्यांचे आहेत द्रवासंदर्भातले, त्यांना सुद्धा हा महिना विशेष लाभ प्राप्तीकडे घेऊन जाणारा ठरणार आहे. बरोबरच खर्चाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील 12वं स्थान ज्यावरून आपण खर्च पाहतो. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणातील खर्च कुयोग नाहीत, परंतु अल्प प्रमाणामध्ये एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट म्हणून, त्याचबरोबर तुमच्या संततीच्या विवाहाच्या कार्यासाठी किंवा इतर काही महत्त्वपूर्ण कार्य संपन्न करून देण्यासाठी, शिक्षणासाठी म्हणा, तुम्हाला पैसा खर्च होऊ शकतो. अर्थात हा महिना संततीच्या शिक्षणासाठी किंवा विवाहासाठी, करिअरसाठी पैसा खर्च करायला लावणारा आणि त्याचबरोबर तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा पैसा खर्च होऊ शकतो. विशेष काळजी तुम्ही सुद्धा घ्यायची आहे. तर आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड जर दिली तर नक्कीच हा महिना तुम्हाला विशेष लाभदायक ठरणार आहे. मग ती उपासना कोणती करायची आहे, तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला जास्तीत जास्त दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. म्हणजे गुरुदेवांचं बळ तुम्हाला प्राप्त होईल आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमचं कार्य लांबत चाललं आहे, विशेष यश लाभत नाही ते यश लाभण्यासाठी मदत होईल. आणि त्याचबरोबर शिक्षण अर्जित करणाऱ्या वर्गासाठी मारुती स्तोत्र वाचन करणं अतिशय लाभदायक ठरणार आहे. रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या, म्हणजे नक्कीच रविदेवांची कृपा होईल आणि तुमचं आरोग्य सुद्धा उत्तम राहील. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक युवक युवतींसाठी सध्या स्थितीमध्ये तुम्हाला गुरुबल नाहीये, तर गुरुचं बळ लाभण्यासाठी तुम्हाला संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची उपासना करायची आहे. म्हणजे विवाह कार्यातील अडचणी आहेत त्या कमी होतील आणि विवाह कार्य सिद्धीस जाईल. तर आज आपण तूळ राशीच्या जातकांना जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन मी येत आहे. तोपर्यंत आपली रजा घेते. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत ज्यातनं तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटतीये, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पुन्हा भेटूयात अशीच माहिती घेऊन, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.